कापडणे गावात गेल्या 2-3 महिन्यांपासून हिंसक कुत्र्यांचा दहशतवाद अक्षरशः सुरूच आहे. 150च्या वरती लोकांना चावा, रोज नवे बळी.
त्या एका कुत्रीपेक्षा आमचे वडील इम्पॉर्टंट नाही का?
नाही, त्याला मी दवा दिली, तिथं त्याला बोललो मी. माई बॅनर आले होते.
आणि तरीही प्रशासन गाढ झोपेत. गावातील रस्त्यांवर, शाळेजवळ, अंगणात कुत्र्यांचा मुक्त संचार. नागरिक घाबरून घराबाहेर पडत नाहीत. 8 वर्षांच्या चिमुकलीवर झालेला हल्ला तर गावाला हादरवून गेला. तिची प्रकृती बिघडली आणि त्यानंतर घटना थांबण्याऐवजी वाढतच गेल्या. लोकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडे धाव घेतली, तक्रारी दिल्या, पण कारवाई शून्य. काल तर एका वृद्ध माणसाला चावा बसताच नागरिकांचा संताप उसळला. गावकरी थेट ग्रामपंचायतीवर धडकले. आमच्या जीवाशी असा खेळ का, असा सवाल करत उत्तरदायित्वाची मागणी केली. ग्रामस्थांच्या तोंडून ऐकायला मिळाले, कारवाई करायला गेलं की काही लोक हस्तक्षेप करतात, त्यामुळे समस्या आणखी बिकट बनते. नागरिकांनी आता इशाराच दिला आहे, कुत्र्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर हस्तक्षेप करणाऱ्यांवर आणि ग्रामपंचायतीवर आम्ही गुन्हे दाखल करू. संपूर्ण कापडणे गाव आज भीतीच्या सावटात. मुलं खेळायला घाबरतात, महिलांना संध्याकाळी बाहेर पडायलाही भीती. गावातील वरिष्ठ का नागरिक, कार्यकर्ते, तरुण वर्ग सर्व एकत्र येऊन आवाज उठवत आहेत. नवल अण्णा पाटील, उमेश पाटील, चंदू पाटील, भैया बोरसे, राजेंद्र पाटील बडगावकर, मच्छिंद्र पाटील, जयवंत पाटील, मनोहर पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आता कापडणे गाव एकच मागणी करत आहे, कुत्र्यांचा आतंक थांबवा, आम्हाला सुरक्षित जीवन द्या. प्रशासनाने तातडीने धडक कारवाई न केल्यास परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते.
गेल्या 8-10 महिन्यामध्ये जवळपास 150च्या वर डॉग बाईट झाले आहेत. म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याचा चावा हा जवळपास 150 लोकांना घेतला आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना अर्ज केला होता की तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी काही दिवसापूर्वी ॲक्शन घेतली होती, पण काही प्राणीप्रेमींनी त्याच्यावर त्यांना ऑब्जेक्शन घेतलं, जे की चुकीचं आहे. कारण शेवटी माणूस पण महत्त्वाचा आहे. माणसाने प्राण्यांमध्ये अतिक्रमण करू नये आणि प्राण्यांनी माणसामध्ये अतिक्रमण करू नये. आणि प्राण्यांनी जर केलं असेल अतिक्रमण तर त्याच्यावर तोडगा हा निघाला पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही ॲप्लिकेशन्स केले आहेत. आणि जर केसेस बघितल्या तर ह्या खूप वाईट पद्धतीच्या आहेत. अगदी लहान मुलांच्या शाळेतल्या जाणाऱ्या मुलींना चावा घेणं, लोकांना चावा घेणं, अशा बऱ्याच केसेस आहेत आणि ज्या अशा आहेत की रिकव्हरीला खूप त्रास देणार आहेत. तर आमची विनंती आहे ग्रामपंचायतीला की जो तुम्ही कॅम्पेन थांबवला होता तो पुन्हा चालू करावा आणि कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, म्हणजे आम्हाला नागरिक लोकांना, कापडण्याच्या नागरिक लोकांना शांततेमध्ये आपल्याला जगता येईल. धन्यवाद.
मालपूर स्वस्त धान्य दुकान क्रमांक 3 मध्ये निकृष्ट तांदूळ गहू, पुरवठा विभागाची उदासीनता.
माल चांगला यायला
माल चांगला यायला पाहिजे दादा, खा माहिती जाय राहिना.
गहू तांदूळ एकदम घाण ना, कसं खावा ना त्याले?
प्रत्येक महिना तशा बारीक तुरी राहिनी, गहू तशा, तांदूळ तशा.
दिराय ना तर आमले मान्य आहे, पण मग त्याला खावा यायला पाहिजे.
ते धान्यामध्ये काही उपयोग नाही ना.
असं चांगलं द्या.
तुम्ही सरकार दिरा ना, तुम्हाला चांगला गरिबांच्या तोंडात पडायला पाहिजे बाई. तुम्ही जरा सहकार करा तुम्ही थोडंफार.
चांगलं द्या बुवा.
काय गरीब लोक काय करणार?
काय मग खावा.
मालपूर shindkheda तालुक्यातील मालपूर येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 3 एकविरा माता स्वयंसहायता बचत गट येथे अतिशय निकृष्ट दर्जाचा तांदूळ आणि गहू वितरित होत असल्याची गंभीर तक्रार नागरिकांनी केली आहे. असा तांदूळ तर पशुपक्ष्यांनाही खाता येणार नाही, आम्ही काय खायचं, असा सवाल संतप्त महिला ग्राहकांनी उपस्थित केला. स्थानिकांचे म्हणणे आहे की इतक्या वाईट प्रतीचा माल रेशन दुकानात येतो तरीही पुरवठा निरीक्षक, पुरवठा अधिकारी किंवा महसूल विभागाचे लक्ष जात नाही, ही बाब चिंताजनक आहे. मोफत धान्य योजनेत सरकारने जर खरोखर गरिबांना मदत करायची असेल तर चुरीयुक्त, वास येणारा व खाण्यायोग्य नसलेला धान्याचा माल पाठवण्याचा प्रकार तात्काळ बंद करावा, अशी मागणी महिलांनी केली आहे. दुकानदाराकडून वरून जसा माल येतो तसाच आम्ही देतो, अशी भूमिका मांडण्यात आली. मात्र नागरिकांनी यावर नाराजी व्यक्त करत गोडाऊनमध्येच माल पाहून आणायचा, खराब धान्य आणून आम्हाला देऊ नका, अशी कडक भूमिका घेतली. महिला ग्राहकांनी तहसीलदार, पुरवठा अधिकारी व महसूल विभागाला स्पष्ट शब्दात विनंती केली आहे की यावेळी आम्हीही हा निकृष्ट माल घेतो, पण पुढे असा धान्य माल पाठवू नका, अन्यथा मोठा आंदोलनाचा इशारा देऊ. स्थानिक प्रशासनाकडून या गंभीर तक्रारीवर कोणतीही कारवाई केली जाते याकडे आता सर्वांचे लक्ष वेधले आहे.